Rashtrawadi काँग्रेसचे आमदार Sangram jagtap यांनी प्रदेश पातळीवर काम करून नगरमधून राज्याचं नेतृत्व करावं अशी अपेक्षा नगर शहर पक्ष संघटनेतर्फे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी व्यक्त करताच मी लोकसभेचा उमेदवार असून विधानसभेत अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करत राहणार, पुढचा उमेदवार मीच आहे असं आमदार Sangram jagtap यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी congress पक्षाची नगर शहर कार्यकारिणी आज जाहीर झाली. आमदार Sangram jagtap, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी शहर जिल्हाध्यक्ष माणिक विधाते, कुमारसिंह वाकळे, केतन क्षीरसागर, अभिजित खोसे, संजय सपकाळ, वैभव ढाकणे, उबेद शेख आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना बारसकर म्हणाले, आमदार Sangram jagtap हे राज्यातील एकमेव असे लोकप्रतिनिधी आहे की ते लोकांची वन टू वन काम करतात, त्यामुळे त्यांची लोकप्रियता सर्वाधिक आहे. त्यांनी आता नगर शहरातून राज्याचं नेतृत्व केलं पाहिजे. यासाठी संघटनेनं पुढच्या निवडणुकीत जगतापांना आमदार करण्याबरोबरच मंत्री करायचा निर्धार केलाय. आमदार जगताप यांनी आता प्रदेश पातळीवर कामाला सुरुवात करावी, राज्याचं नेतृत्व करावं अशी अपेक्षा बारसकर यांनी व्यक्त केली. तर आमदार जगताप यांनी बारसकर यांच्या भाषणावर जोरदार फटकेबाजी केली. मी लोकसभेचा उमेदवार नाही, पण पक्षाचे नेते अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेत काम करत राहणार, विधानसभाच लढणार असं त्यांनी सांगितलं. तर संघटनेत काम करताना आमदार जगताप यांनी कार्यकर्त्यांना कानपिचक्या दिल्या. पद घेऊन घरात बसू नका, घराबाहेर पडा. संघटनेत काम करताना टीका होणारच, घराबाहेर पडल्यानंतर कुत्रे भुंकणारच, त्याकडे दुर्लक्ष करा. मी त्यांच्यासाठी समर्थ आहे. गेल्या दहा बारा वर्षात मी सर्व काही अनुभवलंय. अमेरिका ते औरंगाबाद असा सगळा अनुभव आहे, त्यामुळे चिंता करू नका. कार्यकर्त्यांनी फक्त संघटनेच्या माध्यमातून काम करत राहावं. राज्यात एक नंबरची संघटना नगरची असली पाहिजे असं देखील आमदार Sangram jagtap यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी congress पक्षाने नगर शहराची जम्बो कार्यकारिणी जाहीर करताना मी लोकसभेचा उमेदवार नाही असं आमदार Sangram jagtap यांनी स्पष्ट सांगून टाकलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.